नमस्कार मंडळी, Gauri'skitchenआणिबरचकाहीमध्ये मी गौरी तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. मंडळी, आज आपण बनवणार आहोत ऑर्गॅनिक puranpoli. तर ऑर्गॅनिक म्हणजे नक्की काय हे तुम्हाला मी नंतर सांगते. तर मंडळी, सगळ्यात आधी मी घेतलेली आहे अर्धा किलो चणा डाळ. आता ही 2 तास मी गरम पाण्यात भिजत ठेवली आहे. तुम्हाला ओव्हरनाईट पण ठेवली तरी चालते, पण अगदीच लवकर अर्जंटमध्ये करायची असेल तर गरम पाण्यात भिजत घालून ठेवायची 2 तास, छान तुकडा पडतो. आता त्यानंतर मी कुकरमध्ये डाळ घेतलेली आहे आणि थोडं 1 इंच बोट वरपर्यंत येईल असं पाणी घ्यायचं आहे आणि मीठ टाकायचं आहे 1 चमचा, 1 ते 2 चमचे तेल टाकायचं आहे. त्यामुळे डाळ मस्त छान शिजते आणि 1 चमचा हळद टाकलेली आहे. तर कुकरमध्ये लावल्यानंतर आपण 2 ते अगदीच आवश्यकता असेल तर 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या, डाळ छान शिजते. आता मी मैदा न घेता कणिक घेतलेलं आहे, कणकेचं पीठ घेतलेलं आहे, गव्हाचं पीठ. तुम्हाला जर मैदा हवा असेल तर मैद्याचेही करू शकतात, पण आपण ऑर्गॅनिक बनवणार आहोत त्यामुळे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. दोन पेले मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यात 1 चमचा हळद टाकलेली आहे आणि त्यानंतर त्यात 2 ते 3 चमचे आपण तेल टाकणार आहोत. तेल का टाकायचं तर मऊ होण्यासाठी आणि आपण मैदा नाही घेतला आहे त्यामुळे पीठ एकदम लुसलुशीत व्हावं, मऊसूद व्हावं आणि छान असं लवचिक व्हावं म्हणून आपण तेल घालणार आहोत. आणि छान ते सगळं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे पिठामध्ये. हे बघा, मी सगळं पिठाला असं चांगलं चोळून घेणार आहे आणि त्यानंतर आपण थोडं थोडं आता याच्यात कोमट पाणी टाकायचं आहे. अगदीच खूप गरम नाही आणि खूप एकदम थंड पाणी पण नाही घालायचं आहे. कोमट पाणी घातल्यामुळे लवचिकपणा येतो आणि जसं आपण मैद्याची पोळी आपण लाटतो तेव्हा कसं आपण स्ट्रेच होते ती पोळी, त्याप्रमाणे ही गव्हाची होते, त्यामुळे आपण गरम पाणी घेणार आहोत. तर ही स्टेप नक्की लक्षात ठेवा. जर गव्हाच्या पिठाच्या करायच्या असतील तर कोमट असं पाणी घालून चांगलं मळून घ्यायचं पीठ. पीठ मी जवळजवळ 10 मिनटं चांगलं मळून घेणार आहे. आता हे चांगलं आता थोडं थोडं पाणी करून आपण मळायचं आहे. त्यानंतर जवळजवळ 7-8 मिनटं मी पीठ चांगलं मळून घेणार आहे. थोडं थोडं पाणी घालायचं कारण एकदम पातळ होऊ नये पीठ म्हणून, त्यामुळे थोडं थोडं आपण पाणी घातलेलं आहे. आता पीठ मी जास्त एकदम म्हणजे पातळ असं जसं आपल्याला puranpoliसाठी लागतं तसं मळणार नाही आहे. त्याचं कारण असं की आपण पुरण तिथे आपण शिजवायला ठेवलेलं आहे चण्याची डाळ, त्यामुळे ती सगळं थंड आणि त्याची सगळी प्रोसिजर होईपर्यंत वेळ जातो. त्यामुळे हे मी पीठ थोडंसं घट्टसं जसं आपण चपातीला आपण पीठ मळतो तसं आपण करून घेणार आहोत. म्हणून हे अर्धा तास आपल्याला साईडला ठेवायचं आहे. त्यामुळे एका साईडला कुकर लावलेला आहे आणि एका साईडला पीठ मळून घेतलेलं आहे.
आणि तुम्हाला जर लगेचच करायचं असेल तर थोडंसं पातळ पीठ मळलं तरी चालणार आहे. आता हे मी काय करते, एका साईडला थोडं कोमट पाणी घेतलेलं आहे वाटीमध्ये आणि कोमट पाण्याचा एकदा हात घ्यायचा आहे आणि एक चमचा तेल टाकायचं आहे. अशी ही प्रोसिजर जवळजवळ 7-8 वेळा मी करणार आहे. हे बघा, एकदा पाण्याचा हात घ्यायचा आहे, एकदा तेलाचा हात घ्यायचा आहे आणि असं छान मळून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण पीठ 20 ते 30 मिनटं आपण झाकून ठेवणार आहोत. त्यामुळे व्यवस्थित छान puranpoli ला हवं असेल तसंच पीठ कणिक तयार होते आपली. तर ऑर्गॅनिक puranpoli का असं तुम्हाला प्रश्न पडला असेल तर त्याचं कारण की सध्या असं आहे की पूर्वी आपण नॉर्मल गुळाच्या पुरणपोळ्या करायचो, पण आता असं झालं की बऱ्याच गोष्टी ऑर्गॅनिक मिळतात मार्केटमध्ये. तर काही अशा गोष्टी आहेत ज्या म्हणजे नॉर्मल गूळ आपण घेतलं तर आता भेसळ हा प्रमाण खूप झालेला आहे आणि ऑर्गॅनिक गूळ आपल्या हेल्थसाठी पण खूप छान आहे. त्यामुळे मी विचार केला की ऑर्गॅनिक गुळाची puranpoli करूया आणि पीठही मैद्याचं न वापरता गव्हाच्या पिठाच्या पुरणपोळ्या करूयात. तर त्यामुळे ही ऑर्गॅनिक म्हणजे अजिबात भेसळ नसलेलं गूळ असं मी घेणार आहे गूळ, त्यामुळे याला मी ऑर्गॅनिक puranpoli असं म्हटलेलं आहे. तर हा प्रश्न तुम्हाला बऱ्याच लोकांना पडला असेल, तर त्याकरता हे असं आहे. तर आता आपलं पीठ छान मळून झालेलं आहे आणि हा गोळा मी असा ठेवणार आहे. एक 20 ते 30 मिनटं आपण ठेवून देऊया. तर आपलं त्या साईडला कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत, कुकर थोडा थंड झालेला आहे, त्यामुळे आता मी कुकर खोलून बघणार आहे आपली डाळ कशी शिजली आहे ते. तर ही बघा, डाळ एकदम छान शिजली आहे, म्हणजे तुम्ही आत्ताही स्मॅश केली तरी खूप छान होईल. हे हाताने आपण चेक करूया, बघा एकदम स्मूथ छान शिजलेली आहे. तर त्यामधलं पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे, पाणी अजिबात राहता कामा नये डाळीमध्ये. आणि आता मी पाणी थोडं कमी घातलेलं आहे कारण मला कटाची आमटी करायची नव्हती. ज्यांना कटाची आमटी करायची आहे त्यांनी थोडंसं पाणी जास्त घातलं तरी चालणार आहे. हे असं पाणी पूर्ण गाळून घ्यायचं आहे. हे बघा, असा चमचा खालून पूर्ण फिरवायचा, त्यामुळे पाणी खालपर्यंत जे जे राहिलेलं असतं ते सगळं निथळून जातं. आणि त्यानंतर एका कढईमध्ये आपण ती डाळ काढून घेणार आहोत. आणि डाळ टाकल्यानंतर ती डाळ डायरेक्ट त्याच्यात गूळ टाकायचा नाही आहे, तर डाळ शिजवून घ्यायची आहे एक 2 मिनटं मंद आचेवर. तर गॅस बारीक ठेवायचा आहे मंद आचेवर आणि त्यात आपण लगेच ती स्मॅश करून घेणार आहोत एका स्मॅशरने, कारण मग तुम्हाला ना प्रोसिजर खूप सोपी होते आणि फटाफट होते. त्यामुळे ही स्टेप नक्की करा. डायरेक्ट न गूळ घालता थोडंसं स्मॅश करून घेतलं तर आपल्याला पुढची स्टेप सगळ्या सोप्या जातात आणि जास्त त्रासदायक होत नाही puranpoli बनवायला.
आता पुरणामध्ये पुरण अजिबात एकदम घट्ट पण नाही पाहिजे आणि एकदम पातळ पण झालं नाही पाहिजे, त्यामुळे प्रमाण व्यवस्थित घ्या. आता अर्धा किलो डाळ घेतली होती आपण, त्यामुळे अर्धा किलोच गूळ घ्यायचा आहे, म्हणजे जितकी डाळ तितकं गूळ हे प्रमाण असलं पाहिजे आणि तितकंच पीठ पण. तर मी पीठ इथे मळताना थोडं कमी मळलेलं आहे, कारण मला सगळ्या पूर्ण सारणाची पुरणपोळी आत्ता सध्या करायच्या नाही आहेत, त्यामुळे म्हणजे अगदीच आमच्या घरात गरम गरम पुरणपोळ्या आवडतात, त्यामुळे जशा लागतील तसा तसा मी पीठ मळून पुरणपोळ्या करते. त्यामुळे तुम्हाला दाखवण्यासाठी मी पीठ थोडं कमी मळलं. पण पीठ आपण मळताना आता जर अर्धा किलोच्या घेतल्या तर पीठही अर्धा किलो घ्यायचं, गव्हाचं किंवा मैद्याचं. पुरण कंटिन्यू आपण फिरवत राहायचं आहे आणि हे बघा मी मध्ये मध्ये चेक करते पुरण नीट झालं आहे की नाही. आता हा पलिता जो असतो तो आपण असा उभा करून बघायचा, जर तो आडवा पडला तर समजायचं की पुरण अजून आपल्याला आपलं पूर्ण झालेलं नाही आहे, त्यामुळे परत आपण ते फिरवत राहायचं, ढवळत राहायचं. आता त्यात थोडं पुरण थोडंसं घट्टसर झाल्यानंतर मी त्यात टाकणार आहे वेलची पावडर, जायफळ आणि सुंठ पावडर. हे सर्व आपण पावडर त्यात टाकून सगळं मिश्रण एकदम मिक्स करून घेणार आहे. आता बघा मी पलिता टाकून बघितलेला आहे, पलिता एकदम सरळ उभा राहिला, त्यामुळे आपण समजायचं की जर तो पडला तर समजायचं की डाळ अजून शिजायची बाकी आहे पुरण, आणि पलिता जर उभा सरळ राहिला तर आपलं पुरण एकदम छान झालेलं आहे. आता मी एका चाळणीमध्ये पुरण छान असं स्मॅश करून घेते, म्हणजे छान आपलं पुरण खाली जमा होतं आणि मस्त घट्टसर असं छान पुरण आपलं तयार होणार आहे. हे आणि गरम गरमच करायचं, अजिबात थंड होऊ द्यायचं नाही. पुरण गरम असतानाच ही प्रोसिजर करून घ्यायची. हे बघा हे पुरण छान आपलं झालेलं आहे, अजूनही थोडं गरम आहे, थोडं थंड झाल्यावर अजून घट्ट होईल हे. असं छान त्याचा गोळा तयार होतोय. ऑर्गॅनिक गुळाचं आपलं पुरण तयार आहे. तर चला आता puranpoli करूया आपण. आता हे आपलं पीठही छान झालेलं आहे मस्तपैकी. तर आता मी सगळ्यात पहिले तुम्हाला सांगते की आपण त्याच्यासाठी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे लाटताना, का तर आपलं गव्हाचं पीठ थोडंसं आपण चिकटण्याचे चान्सेस असतात जेव्हा पुरण भरल्यानंतर आणि पोळी फुटण्याचे चान्सेस असतात, त्यामुळे मी थोडंसं तांदळाचं पीठ लावणार आहे, म्हणजे सरसकट पोळी होते. आता काहींना वाटी बनवून पुरण आत घालायला सोपं जातं, तर मला थोडंसं अशी ही स्टेप जास्त इझी वाटते. तर मी थोडीशी पोळी लाटून आणि त्यानंतर त्यात जितका आपण गव्हाच्या पिठाचा जो गोळा घेतलेला आहे तेवढाच पुरणाचा गोळा घ्यायचा आहे आणि त्यानंतर हे असं पूर्ण बंद करून घ्यायचं आहे. तर वर जेवढं पीठ उरलं आहे, जास्त असेल तर काढून टाकायचं, थोडंसं असेल तर प्रेस करून तिथेच ॲडजस्ट करून टाकायचं. तर पूर्ण पॅक करून टाकायचं, अजिबात तिथे पुरण म्हणजे पोळीतून बाहेर आलं नाही पाहिजे, त्यामुळे व्यवस्थित सगळ्या बाजूने हे करून घ्यायचं. आणि त्यानंतर आता puranpoli डायरेक्ट लाटायची नाही आहे, तर सगळ्यात आधी आपण ही हाताने असं पुरण सगळ्या बाजूने चारी बाजूने, कारण कडेपर्यंत पुरण पोचलं पाहिजे, त्यामुळे ही स्टेप करायची आणि त्यानंतर आपण पोळी लाटून घेणार आहोत.
एका साईडला तवा ठेवलेला आहे. तवा एकदम खूप जास्त तापवायचा नाही आहे, गरम करायचा नाही आहे, एकदम कमी पण ठेवायचा नाही आहे, मीडियम आचेवर ठेवायचा आहे. आणि त्यानंतर आपण पोळी टाकणार आहोत. जास्त तवा गरम असेल तरी पोळी करपण्याचे चान्सेस असतात, त्यामुळे आपण थोडासा मीडियम गॅस ठेवून आपण पोळी टाकणार आहोत. थोडंसं तेल टाकून ना पूर्ण एका टिश्यू पेपरने पुसून घ्यायचा तवा, म्हणजे तव्याला चिटकत नाही पोळी आणि छान व्यवस्थित फुगून येते. आता त्यानंतर तवा आपला छान असा हलका तापलेला आहे, म्हणजे भरपूर गरम झालेला नाही आहे. त्यानंतर आपण असं हाताने पोळी टाकून घेणार आहोत. आता मी अशी हाताने चपातीसारखी पण पोळी टाकून दाखवते तुम्हाला आणि दोन्ही हाताने पोळी टाकून दाखवते, म्हणजे दोन्ही पद्धतीने. आता मी थोडंसं तूप सोडलेलं आहे साईडून, तुम्ही तेलही वापरू शकता, तूप खात असाल तर तूपही टाकलं तरी छान लागणार आहे. puranpoli नक्की ही अशी मस्त लागते आणि ऑर्गॅनिक पद्धतीची नक्की करून बघा, काळ्या गुळाची खूप छान होते. आणि आपण मैदा न वापरता आपण गव्हाच्या पिठाची केली आहे, त्यामुळे ती खूपच पौष्टिक आहे, म्हणजे पोटालाही त्रास होणार नाही आणि लहान मुलांनी व्यवस्थित खाऊ शकतात, त्रास होत नाही त्या पोळीचा. अशाच आपण बाकीच्या पिठाच्या पण पोळ्या करून घेणार आहोत. तर आजची ही puranpoli ची रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा आणि या वर्षीच्या होळीसाठी तुम्ही ही अशी puranpoli नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगा की तुम्हाला कशी वाटली puranpoli. आणि माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात आधी सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करा. तर अशाच माझ्या खूप छान छान रेसिपीज बघत राहा, खूप छान छान टिप्स तुम्हाला मी देत राहीन. आणि तुम्हा सर्वांना माझ्याकडून होळीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद मंडळी.